नमस्कार, मी शीतल आणि Shital's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मखाना आणि ओट्सचं घरच्या घरी सेरेलॅक कसं बनवायचं. आपण हे सेरेलॅक 6 ते 24 महिन्यांच्या बाळासाठी देऊ शकतो. तसंच प्रवासासाठी झटपट होणारं सेरेलॅक आहे, जेणेकरून आपण ते गरम पाण्यात सर्व करून बाळाला देऊ शकतो. मखाणा म्हणजे काय, तर त्या असतात कमळाच्या बिया. मखाण्यामध्ये फायबर जास्त असल्यामुळे लहान मुलांची पचनक्रिया सुधारते. तसंच मखाणा मुलांना ऊर्जा देतं, त्याच्यामुळे आपली मुलं दिवसभर ॲक्टिव्ह राहू शकतात. त्याचबरोबर लहान मुलांचं वजन वाढण्यास मखाणा फायदेशीर ठरतो. चला सेरेलॅक बनवायला घेऊयात. इथे मी 2 मोठी वाटी मखाणे घेतलेले आहेत. मखाणे शक्यतो पॅकिंगमधले घ्या, जेणेकरून त्याला किड्या किंवा आळी लागलेली नसावी. स्वच्छ आणि चांगले मखाणे तुम्ही इथे वापरा. त्यानंतर इथे मी ओट्स वापरलेले आहेत, जे की सफोला ओट्स आहेत आणि प्लेन ओट्स आहेत. इथे आपल्याला एअरटाईट आणि पॅक असलेलेच ओट्स वापरायचे आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये किड्या किंवा आळ्या किंवा खराब नसावेत. आता मी त्याच वाटीने 1 वाटी ओट्स मी इथे घेतलेले आहेत. ओट्समध्ये विरघळणारे फायबर्स असतात, त्यामुळे ओट्स बाळाच्या पचनासाठी हलके असतात. यानंतर आपण त्याच वाटीने 1 वाटी पोहे घेणार आहोत. आता इथे आपण सुकामेवा घेणार आहोत. तुमच्या बाळाच्या वयानुसार तुम्ही सुकामेव्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे माझं 7 महिन्याचं बाळ आहे, त्यामुळे इथे मी प्रत्येकी 10 ते 12 काजू, 10 ते 12 बदाम, थोडेसे अक्रोड आणि 1 चमचा पंपकिन सीड्स घेतलेले आहे. त्याचबरोबर इथे मी 5 वेलची ॲड केलेले आहेत. इथे आपण पॅन घेतला आहे आणि आता पॅनमध्ये आपण मखाणे मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. मखाणे भाजताना शक्यतो तुपाचा वापर करू नका, जेणेकरून आपलं सेरेलॅक बरेच दिवस टिकण्यास मदत होईल. मखाणे भाजताना मध्यम आचेवरतीच मखाणे भाजणार आहोत. मखाणे आणल्यानंतर सुद्धा तुम्ही निवडून घ्या. 1-2 मखाणे फोडून बघा, जेणेकरून मखाण्याच्या आतमध्ये कोणतीही घाण किंवा काळपटपणा नसावा. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मखाणे असे फोडून बघा, जेणेकरून मखाणे आतमध्ये पांढरे शुभ्र असावेत. आता आपण हे मखाणे मीडियम आचेवरती भाजून घेणार आहोत. मखाणे भाजले गेलेत हे कसं समजायचं? जसे जसे मखाणे भाजत जातील तसे तसे काळे काळे टिपके मखाण्यावरती येत जातील. आणि आपले मखाणे भाजण्याच्या अगोदर बघितलात तर आपण हाताने दाबून वगैरे बघितलं तर ते फार पावडर होत नाही त्याची. जेव्हा आपले भाजले तसे खुसखुशीत, आता बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आता हे गरम मखाणे आहेत तरी आपण याला दाबून असे खुसखुशीत त्याचे पावडर होते. असं झाल्यानंतर समजायचं की आपले मखाणे भाजून झालेले आहेत, जेणेकरून मिक्सरमध्ये बारीक वाटले जातील. आता इथे आपले मखाणे चांगले खुसखुशीत भाजूनही झालेले आहेत. आपण आता हे मखाणे काढून घेऊयात.
आता आपण त्याच पॅनमध्ये पोहे भाजून घेणार आहोत. पोहेसुद्धा आपल्याला मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत. पोहे पचायला सोपे असल्यामुळे लहान मुलांना ते सहज पचतात आणि त्याचमुळे लहान मुलांचं पोट साफ राहतं. त्यामुळे सेरेलॅकमध्ये पोहे नक्की ॲड करा. पोहे जसे जसे भाजत जातील तसं तसं पोह्यांचं टेक्स्चरसुद्धा बदलत जातं. पोहे असे आकसल्यासारखे दिसू लागतात आणि आपण हातात घेऊन असे चुरले पोहे तर अलगद त्याचा भुगा होतो. पोहे भाजायला फार वेळ लागत नाही, पटकन पोहे भाजले जातात. आता इथे आपले पोहेसुद्धा भाजून झालेले आहेत. आता आपण हे पोहे काढून घेऊयात. जसे आपण मखाणे भाजून घेतले, पोहे भाजून घेतले, तसंच आपण आता इथे ओट्स भाजून घेणार आहोत. ओट्ससुद्धा मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे आहेत. जसे पोहे भाजल्यानंतर खुसखुशीत होतात त्याचप्रमाणे ओट्ससुद्धा भाजल्यानंतर खुसखुशीत होतात आणि हातात घेतल्यानंतर अगदी त्याचा भुगा होतो किंवा पावडर फॉर्ममध्ये होतात. एक 5 मिनिटानंतर आपले ओट्स भाजले जातात आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण असे ओट्स हातामध्ये चुरले की त्याची पावडर होती आहे, जेणेकरून आपले ओट्स इथे भाजून झालेले आहेत. आता आपण हे ओट्स काढून घेऊयात. आता आपण त्याच पॅनमध्ये काजू, बदाम, अक्रोड आणि वेलची, त्याचबरोबर भोपळ्याच्या बिया आपण एक थोडंसं भाजून घेणार आहोत, जेणेकरून मिक्सरमध्ये वाटले जातील. आता आपण हे एक 5 मिनटं परतून घेणार आहोत. तुम्ही जर बाळाला पहिल्यांदाच ड्रायफ्रूट्स देत असाल किंवा पहिल्यांदाच सेरेलॅक बनवत असाल तर ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. ड्रायफ्रूट पावडर ही वेगळी करा आणि ओट्स, मखाणे आणि पोहे हे वेगळे बारीक करा, जेणेकरून बाळाला कसं पचतंय हे तुमच्या लक्षात येईल. आता इथे माझे सगळे सुकामेवा भाजून झालेला आहे. आपण हे थंड करून घेऊयात. आता आपण एक एक करून हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. तुम्ही सगळं एकत्र करून बारीक वाटलं मिक्सरमध्ये तरीही चालेल. इथे मी वेगवेगळं बारीक करत आहे. पहिल्यांदा मी मखाणे बारीक करते. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मखाणे टाकून घेणार आहोत. शक्यतो मोठं भांडं घ्या, जेणेकरून जास्त वेळ लागणार नाही. इथे मी मिक्सरचं भांडं मोठं घेतलेलं आहे, म्हणजे ज्यूसचं भांडं नाही आहे हे, नॉर्मल वाटणाचंच भांडं आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण बघतोय की आपलं मखाणे खूप छान बारीक झालेले आहेत. जसं मखाणे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतले त्याचप्रमाणे मी इथे ओट्स बारीक करून घेते आणि पोहे हे दोन्ही आपण एकदम बारीक पावडर फॉर्ममध्ये करून घेणार आहोत. पोहे, मखाना किंवा ओट्स हे आपण भाजल्यानंतर लगेचच बारीक करू नका, नाहीतर त्याला पाणी सुटेल. भाजल्यानंतर आपण हे सगळं पहिले थंड करणार आहोत आणि त्यानंतरच मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. आता इथे मी ओट्स, मखाणा हे आपण सगळं बारीक करून घेतलं आहे. आता छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हे सुकामेवा बारीक करून घेऊयात.
आता इथे मी सुकामेवासुद्धा बारीक करून घेतला आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच ड्रायफ्रूट्स बाळाला देणार असाल तर ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. ड्रायफ्रूट पावडर ही वेगळी ठेवा आणि आपलं जे सेरेलॅक बनवलं ते वेगळं ठेवा, जेणेकरून बाळाला कोणती ॲलर्जी होणार नाही याची काळजी घ्या. आता आपल्याला हे सर्व एकत्र मिक्स करायचं आहे आणि एक एअरटाईट कंटेनरमध्ये आपल्याला हे स्टोअर करून ठेवायचं आहे. आता आपलं सेरेलॅक बनवून तर झालं आहे, पण बाळाला सर्व कसं करायचं हे आपण पाहूयात. इथे मी पातेलं घेतलं आहे आणि पातेल्यामध्ये आता मी 1.5 वाटी पाणी टाकत आहे. तुम्हाला तुमच्या बाळाला जेवढं लागतं आहे तेवढं तुम्ही इथे घ्या. त्यानंतर मी याच्यामध्ये छोटे 2 चमचे सेरेलॅक टाकत आहे. यामध्ये बाळाच्या आवडीनुसार तुम्ही ॲपल प्युरी टाकू शकता, बनाना प्युरी टाकू शकता, खजूर रात्रभर भिजत टाकून त्याची प्युरी टाकू शकता. त्यानंतर मी इथे ड्रायफ्रूट पावडर टाकलेली आहे. त्यानंतर आपण याच्या गुठळ्या मोडून घेणार आहोत. आता हे सेरेलॅक मी बाळाला घरीच देते आहे, त्यामुळे मी हे गार पाण्यामध्ये मिक्स केलं आहे. जर तुम्हाला हे बाळाला प्रवासामध्ये द्यायचं असेल तर हे तुम्ही गरम पाण्यामध्ये सर्व करून नक्की बाळाला देऊ शकता. आता इथे माझ्या गुठळ्या सगळ्या मोडून झालेल्या आहेत. आता आपण हे गॅसवर ठेवूयात. आपलं हे सेरेलॅक शिजायला काही फार वेळ लागत नाही. 1-2 मिनटं गॅसवरती एक उकळी काढून घ्यायची आणि आपलं सेरेलॅक रेडी झालेलं आहे. तुम्ही असंही बाळाला हे सर्व करू शकता. तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.